परभणी येथील जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग व रेणुका शिक्षण प्रसारण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग मुलामुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन टाकळी कुंभकर्ण येथे कैलासवासी रामराम कानेकर निवासी मूकबधीर व अस्थिव्यंग विद्यालय येथे करण्यात आले आहे. यामध्ये धावणे, व्हीलचेअर रेस, व्हीलचेअर बसून गोळाफेक, लांब उडी, बास्केटबॉल, बॉल टाकणे आदी जिल्हास्तरीय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी 6 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन
आज ज्या सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांच्या स्पर्धा आहेत, त्यासाठी आज जवळपास 657 विद्यार्थी आलेले आहेत. बाकीचे 240 कर्मचारी, असे 897 सर्व विद्यार्थी आणि कर्मचारी आलेले आहेत. आणि आज सकाळी जो उद्घाटनाचा कार्यक्रम झाला, यासाठी समाज कल्याण अधिकारी आणि डॉक्टर मनियार या दोन मान्यवरांच्या हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम समारोप झालेला आहे, उद्घाटन झालेलं आहे. आणि संध्याकाळी कलेक्टर साहेबाच्या हस्ते पूर्ण कार्यक्रमाचा समारोप होणार आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम पण कलेक्टर साहेबाच्या हस्ते होणार आहे.
व्हीलचेअर आणि सॉफ्टबॉल.
व्हीलचेअरवर बसून सॉफ्टबॉल थ्रो.
तसेच अस्थिव्यंग प्रवर्गामधील विद्यार्थ्यांसाठी सॉफ्टबॉल थ्रो आणि व्हीलचेअर स्पर्धा ह्या पण घेण्यात येत आहेत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये हर्षोल्लासात कार्यक्रम व्यवस्थित सुरळीत पार पडत आहे.